चला आज बनवूया कळीचे लाडू. त्यासाठी इथे बघा अर्धा किलो बेसन पीठ घेतले आणि बेसन आपण घरचं दळून आणलेलं आहे डाळीचं आहे चण्याचं. ते अर्धा किलो आपण छान चाळून घेतलेलं आहे बघा. आणि हे दाणेदार असतं ना, तर याचे खूप छान लाडू बनतात. रेडीमेड घेतलं तर ते थोडेसे चिकट चिकट असतं बेसन पीठ, त्यामुळं थोडंसं आपण दळून आणलेलं दरदर असतं. तर इकडे मी आता थोडं थोडं पाणी घेतलं आणि पाणी टाकून आपल्याला याला त्याच्यात मीठ हळद काही टाकायचं नाही आपल्याला, फक्त पीठ नॉर्मली मळून घ्यायचं आहे. ते बघा असं थोडं थोडं पाणी टाकून आपण याचा छान बॅटर बनवून घेऊया. आणि आपण जे नॉर्मली पीठ मिळतं त्याच्यापेक्षा थोडं पातळ म्हणायचं आहे. त्याचे ना दामट्याचे पण बनवू शकता आणि शेवचे पण. आपण शेव करून मग याचे लाडू बनवणार आहोत. तर बघा इथे थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. तर मी पूर्ण पाणी लास्टला किती लागलं मला ते सांगते मी तुम्हाला. बेसन पीठ आपलं बघा छानपैकी असं मळून झालं आहे आणि एकदम याच्यात अजिबात गाठी नाही राहिले पाहिजे. आणि असं बघा मळून घेतलं. दोन ग्लास याला पूर्ण पाणी लागलं आहे अर्धा किलो बेसन पिठाला. तर आपण याला दहा दहा ते पंधरा मिनिटासाठी असंच ठेवूया, म्हणजे छान मुरण बेसन पीठ आपलं. तर इकडे आपण तेल गरम करून घेतले बघा, तेल व्यवस्थित गरम झाले. त्यानंतर इकडे झाऱ्या घेतलाय, याच्यात ना जाडवाली शेव करून घ्यायची आपल्याला. तर ते झाऱ्याला थोडंसं आपण साच्याला तेल लावूया आणि व्यवस्थित याची शेव करून घेऊया. तर पूर्ण भरून घेतलाय मी इथे बघा, व्यवस्थित फुल भरून घ्यायचं आहे, म्हणजे बार बार भरायला नाही लागत. तर तेल एकदम कडकडीत गरम करायचं आहे आणि एकदा साईडनी बघा अशी मस्त शेव आणि सॉफ्ट मस्त शेव निघते. थोडंसं तुम्ही घट्ट केलं ना तर जाड शेव होते आणि कडक होते, त्यामुळे असं पिळायला पण एकदम सोपं पडतं. तर अशा पद्धतीने बघा मस्त, आणि तेल कडकडीत गरम झालं की मस्त शेव तयार होईल आपली. दोन मिनटं ह्या साईडने फ्राय करून घेऊ, दोन मिनटानंतर मग पलटी करून करायची. हे बघा दोन मिनटं झालेत, मग पलटी करून घेतली आपण. आणि दोन्ही साईडनी तीन ते चार मिनटं छान क्रिस्पी झाली. त्यानंतर आपण काढून घेऊया. हे बघा अशा पद्धतीने एकदम फटाफट आपली शेव तयार होईल आणि फास्ट गॅसवरच मी तळते शेव पूर्ण. तर अशा पद्धतीने पूर्ण शेव मी तळून घेते, त्यानंतर तुम्हाला दाखवते.
पूर्ण शेव आपली तयार झाली आणि बघा अर्धा किलो बेसन पिठाची भरपूर अशी शेव तयार झाली. आता याला आपल्याला काय करायचं आहे, हे थोडे थोडे एक एक शेवचं आपलं हे घेऊन मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे, म्हणजे दाणेदार आपले लाडू तयार होतील. तर इथे बघा मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतली आणि थोडंसं असं रवाळ आहे ना, एकदम मस्त दाणेदार आपले हे लाडू तयार होतील. बघा असं छानपैकी बारीक करून घेतले. आता आपण हे साईडला ठेवूया आणि आता पाक बनवून घेऊया. तर आपण इकडे जाड भा बुडाचं भांडं बांधलंय, त्याच्यामध्ये आपल्याला जेवढं बेसन होतं ना तेवढी साखर घेऊ शकता, पण मला थोडेसे कमी गोड बनवायचे तर मी अर्धा किलो बेसन पिठाला तीनशे ग्राम एवढी साखर घेतली. जास्त नाही गोड बनवायचे मला, तर जास्त अर्ध्याला अर्धा टाकलं तर खूप गोड होतात, तर थोडी कमीच टाकायची साखर. आणि त्यानंतर आपण फक्त साखर भिजेल एवढं पाणी टाकायचं आहे. तुम्हाला मेजरमेंट नाही कळलं तर फक्त साखर तुमची अशी पसरून घ्यायची आणि साखर डुबेल एवढं पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही. एक ताराचा आपण आता पाक करून घेऊया. गॅसची फ्लेम मी इथे फास्ट ठेवली थोडी, म्हणजे साखर आपली पटकन विगळेल. एक ताराची चाचणी बनवून घेऊया, त्यानंतर तुम्हाला दाखवते मी. ते बघा इथे एक ताराची आपली चाचणी तयार झाली. मस्तपैकी असा हा पाक आपला तयार आहे. तर तू चेक करू शकता. तर या पाण्यामध्ये थोडंसं हे थेंब टाकून याचं गोळी बनली की समजायचं की पाक आपला तयार झाला आहे छानपैकी. तर मला माहिती आहे याचा पाक तयार झाला म्हणून मी तुम्हाला सांगते, तुम्ही पहिली वेळेस बनवत असाल तर. आता हे पूर्ण मिश्रण आपण शेव बारीक करून घेतलेली याच्यामध्ये टाकायची. आणि गॅस एकदम स्लो ठेवला आहे, मिक्स करायचं लगेच, मग आपल्याला गॅस बंद करायचा आहे. हे फक्त पटकन आपल्याला मिक्स करून घ्यायचं आणि गॅस बंद करून घ्यायचा लगेच. आता मी इथे गॅस बंद केला आहे. हे मिश्रण फक्त आपल्याला एकजीव करून घ्यायचं पूर्णपणे सगळीकडून अशा पद्धतीने. त्यानंतर इथे मी इलायची आणि एक चम्मच साखर असं कुटून घेतलं. इलायची फक्त कुटत नाही ना, त्यामुळं खलबत्त्यामध्ये इलायची आणि साखर कुटून घेतले एक चम्मच. त्यानंतर इथे काजू बदाम घेतले. ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. हे फक्त आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा असं व्यवस्थित हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे मी ना एक चम्मच तूप टाकलं होतं, ते ते स्किप झालं याच्यामध्ये. आता आपल्याला हे फक्त दोन ते तीन मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून हे मिश्रण एकदम व्यवस्थित तयार होईल लाडू बनवायला. दोन तीन मिनिटं झालेत बघा, जास्त वेळ नाही ठेवायचं आहे, गरम गरम बांधायचे असते. हा टोप खूप गरम आहे, त्यामुळे आपण फक्त दोन ते तीन मिनिटासाठी झाकून ठेवलं होतं. आणि गॅ याला लगेच आता लाडू वळवायला घ्यायचे. फक्त एकदा मिक्स करून घेऊया.
आणि एकदम मस्त लाडू. तुम्हाला वाटत असेल सुकं सुकं आहे, अजिबात नाही. एवढ्या पाकामध्ये व्यवस्थित लाडू आपले तयार होतात आणि पाणी पण कमी जास्त होत नाही. एकदम छानपैकी असे लाडू तयार होते. तुम्हाला दाखवते, पातळ अजिबात नाही झालं आणि लाडू पण परफेक्ट बनतील. हे बघा अशा पद्धतीने. गरम वाटलं ना तर हाताला थोडंसं तूप लावायचं आहे. मी पण तू काजू बदाम टाकल्याच्या नंतर थोडंसं दोन चमच तूप टाकलेलं आहे. हे बघा अशा पद्धतीने मला पटापट असे बनवून घेते. एकदम सहज वळतात हा लाडू हे. आणि याला थोडंसं आडातेडा आकार आला तर नंतर तुम्ही बाइंडिंग देऊ शकता. अशा पद्धतीने झटपट आपण बनवून घेऊया. मस्त असे बारीक बारीक तुम्ही तुमच्या आवडीच्या शेपमध्ये बनवू शकता. हे बघा मस्त गोल गरगीत. चला अशा पद्धतीने झटपट आपले हे लाडू बनवून घेते, त्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर लाडू आपले पूर्ण तयार झालेत बघा आणि एकदम मस्त छानपैकी असे आपले हे लाडू तयार झालेत. तर तुम्हाला एक तोडून दाखवते, एकदम सॉफ्ट आणि खुसखुशीत पण आपले हा लाडू तयार झालाय. तो कुणाकुणाला हे बेसनाचे लाडू आवडतात, कळीचे लाडू या म्हणू शकता. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सर्वांना हॅपी दिवाळी. धन्यवाद.